Shreeswamisamarth, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील, चमत्कारिक चित्ततारक अनुभव असतील तर तुम्हीही आपल्या चॅनलला किंवा माझ्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा हा अनुभव खूप म्हणजे खूप भयानक आहे. चित्तथरारक असा नवनाथ ग्रंथाच्या पारायणाचा हा अनुभव आहे. navnathgranthachitakat काय आहे हे तुम्हाला हा अनुभव शेवटपर्यंत ऐकल्यानंतर समजेलच. तर चला मग या अनुभवाला आपण सुरुवात करूया. तर ताई म्हणतात की मी नगरहून बोलतीये आणि माझा अनुभव ऐकायच्या अगोदर तुमचं मन घट्ट करा, कारण माझा अनुभव आणि ही सत्य घटना आहे आणि ती माझ्यासोबत झालेली आहे. कारण मी जेव्हा नवनाथ पारायण करायचे तेव्हा खरंच म्हणजे अंगावर शहारे यायचे, डोळ्यात पाणी यायचं, पण तरीही मी म्हणजे नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं सोडलं नाही. तर मी नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं केलं बघा. तर माझ्या आईच्या म्हणजे ह्या ताईंच्या आईचा हा अनुभव आहे. म्हणजे ताईच्या आईला खूप म्हणजे खूप भयानक असा त्रास व्हायचा. त्यांच्या अंगावरती चट्टे यायचे, लाल लाल चट्टे यायचे, त्याच्यानंतर अंगावरती सूज यायची, खाज यायची. त्यांनी खूप म्हणजे खूप असे दवाखाने केले, मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवलं, पण तरी काहीच फरक पडत नव्हता. अक्षरशः त्या ताई खूप म्हणजे खूप कंटाळ्या होत्या की काय करावं काही सुचत नव्हतं. मग शेजारच्या त्यांच्या शेजारच्या एक ताई स्वामी भक्त होत्या. तर त्यांना त्या ताईंना ह्या ताईंनी विचारलं की ताई, मी माझ्या आईला खूप सारे दवाखाने दाखवले, खूप सारे प्रयत्न केले, पण काहीच उपयोग होत नाही हो. त्यांच्या अंगावरची, माझ्या आईच्या अंगावरची सूज जात नाही आहे, काय करू? तर त्या स्वामी भक्त ताई म्हणाल्या की ताई, तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण करा. तर त्या ताई म्हटल्या, मला माहिती नाही आहे ताई की मी कसं करायचं, काय करायचं, कारण मी कधीच नवनाथ ग्रंथाचं पारायण केलेलं नाही आहे. तर त्या ताई म्हटल्या, ताई घाबरू नका तुम्ही, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो पहा. ह्या म्हणजे आपल्या चॅनलचं नाव सांगितलं त्या ताईंना, त्यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी पारायण करायला सुरुवात केली. तर पारायण करायला सुरुवात केल्याच्या नंतर त्या ताईंच्या बाबतीमध्ये असं झालं, त्या ताईंनी सुरुवात केली पारायणाला आणि पारायण पारायणाचा तिसरा दिवस होता. तिसऱ्या दिवशी त्या ताई वाचायला बसल्या. वाचायला बसताच त्यांच्या आईला इतका म्हणजे इतका त्रास झाला की त्या अक्षरशः काही पण बोलायच्या, की त्या ताईंच्या आई काही पण बोलायच्या की मला मला आत्ताच्या आत्ता घेऊन चल, बांगड्या तरी फोडायच्या, मग भिंतीवरती डोकं तरी आपटायच्या, असं म्हणजे भरपूर काही ना काहीतरी त्यांनी त्रास करून घेतला. आणि त्या ताई वाचेपर्यंत म्हणजे वाचून ते अध्याय सगळे वाचून होऊस तर त्या ताई काहीच बोलल्या नाही. वाचून झाल्याच्या नंतर ताईंनी आरती केली, नैवेद्य दाखवला आणि त्या आरतीची जी काही विभूती होती, आरती करताना जी अगरबत्ती लावलेली होती त्या अगरबत्तीची विभूती त्या ताईंनी त्यांच्या आईच्या डोक्याला लावली. तेव्हा ती त्यांची आई शांत झाली आणि थोडा वेळ त्या दुपारचं झोपल्या. तर झोपेतून उठल्याच्या नंतर त्या ताई इतक्या म्हणजे त्या ताईंच्या आई इतक्या नॉर्मल वागायला लागल्या, इतक्या नॉर्मल वागायला लागल्या की अक्षरशः त्या ताई म्हणायला लागल्या की माझी आई आजपर्यंत कोणाशीच इतकी नॉर्मल वागत नव्हती, तेवढी आमच्यासोबत ती विभूती लावल्याच्या नंतर वागायला लागले. तर मलाही आश्चर्य वाटायला लागलं. ताई म्हटलं मला पण आश्चर्य वाटलं की हे कसं काय घडलं म्हणून. मग ताईंनी राहिलेले पारायणाचे जे काही 6 दिवस होते ते पूर्ण केले आणि 9व्या दिवशी ताईचा उद्यापनाचा दिवस आला. परत त्या दिवशी ताई वाचायला बसल्या आणि वाचायला बसल्याच्या दिवशी तर त्यांच्या आईला इतका भयानक त्रास व्हायला लागला, इतका भयानक त्रास व्हायला लागला की अक्षरशः त्या माझ्याजवळ येऊन नेहमी मला म्हणायच्या, म्हणजे त्यांची आई त्यांना म्हणायची की चल मला जायचं आहे बाहेर, मला इथे थांबायचं नाही आहे, चल चल म्हणून असं त्या नेहमी त्या ताईंच्या जवळ येऊन म्हणायच्या. म्हणजे इतका भयानक त्रास की त्या ताई म्हणल्या की मी आजपर्यंत माझ्या आईला कधीच एवढा त्रास पाहिला नव्हता, तेवढा तो त्रास त्या दिवशी मी वाचताना होत होता. मग त्या ताईंनी त्यांचं वाचन पूर्ण झाल्याच्या नंतर वाचन पूर्ण झालं, त्याच्यानंतर उद्यापन केलं, 9 मुलांना जेवू घातलं आणि जेवू घातल्याच्या नंतर त्या रात्रीला त्यांच्या आईला असं स्वप्न पडलं की त्यांच्या स्वप्नामध्ये एक <clears throat> काळा रेडा राहतो, काळा रेड्यावरती एक काळा माणूस बसून आलेला त्यांच्या स्वप्नात त्यांना दिसला आणि तो आपल्या दाराकडे येत आहे. आणि तेवढ्यात आपल्या जे देवघर आहे त्यांनी जी काही पूजा मांडणी केली होती नवनाथ पारायणाची, तिथून एक भगवे वस्त्र घातलेला, त्याच्यानंतर झोळी आणि हातामध्ये त्रिशूळ वगैरे ते कमंडलू घेऊन दारात म्हणजे दारात गेले. ते उठून म्हणजे देवघरातून त्यांच्या उठून येताना असं त्यांना दिसलं आणि ते दारात गेले आणि दारात जाताच मोठ्याने त्यांनी पाय आदळला आणि अलक निरंजन म्हटले. तेवढ्यात तो रेडा आणि त्याच्या रेड्यावर बसलेला काळा माणूस उडून पटकन शेजारच्या घरी म्हणजे शेजारी पडलेलं त्यांना दिसलं आणि तेवढ्यात त्या ताईंना जाग आली, ताईंच्या आईंना जाग आली.
जाग आल्याच्या नंतर त्या ताई दचकन उठल्या आणि <clears throat> दचकन उठल्या तर त्यांना एक 10 मिनिटामध्ये शेजारून एवढा रडण्याचा आवाज यायला लागला, एवढा एवढा म्हणजे एवढा की भयानक असं कोणीतरी गेलेलं आहे असा आवाज यायला लागला. आणि त्या ताई पाहायला गेल्या, त्या ताईंच्या आई पाहायला गेल्या तर खरंच तिथे एक आजोबा वारलेले होते. तर त्या ताई पटकन तिथून भिवून त्यांच्या घरी आल्या आणि त्यांनी <clears throat> Navnath ग्रंथावर इतकं डोकं आपटून आपटून नाथ महाराजांची नवनाथ ग्रंथाची इतकी म्हणजे इतके धन्यवाद मानले. आणि त्या अक्षरशः म्हणल्या की मी खरंच आज जर मी नवनाथ ग्रंथाचं पारायण नसतं केलं तर हा मृत्यू माझ्यावर येणार होता, असं मला स्वप्नात धडधडीत दाखवून दिलं तुम्ही आणि तो मृत्यू तुम्ही माझ्यापासून टाळला, तो मृत्यू तुम्ही शेजारच्या घरात दिला. आज जर मी नवनाथ पारायण केलं नसतं तर निश्चितच माझा मृत्यू झाला असता. आणि त्यांनी नवनाथ ग्रंथाचे इतके म्हणजे इतके आभार मानले अक्षरशः, म्हणजे की त्या म्हणल्या की मी आमच्या शेजारच्या ताईंचे की ज्यांनी मला नवनाथ ग्रंथाचं पारायण करायला सांगितलं त्यांचे मी खरंच मनापासून आभार मानते की त्यांनी मला नवनाथ ग्रंथाचं पारायण करायला सांगितलं. त्याच्यानंतर त्या त्या ताई असं म्हणायच्या की माझ्या आईला जेव्हा जेव्हा हा बाहेरचा त्रास व्हायचा, जेव्हा जेव्हा ते माझी आई मनाशी बोलायची किंवा काही बडबड करायची, अमावस्या येऊ द्या, पौर्णिमा येऊ द्या किंवा असं नेहमी पण जेव्हा जेव्हा त्रास व्हायचा तेव्हा तेव्हा मी फक्त एक करायचे की navnathgranth डोक्यावर घेऊन 2 मिनटं असं तिच्या डोक्यावर ठेवायचे, तेव्हा ती लगेच शांत व्हायची. किंवा जी काही आपली अगरबत्तीची विभूती पडलेली असते ती विभूती तिच्या डोक्याला लावायची आणि लगेच ती शांत व्हायची. म्हणजे बघा, नवनाथ ग्रंथामध्ये इतकी मोठी ताकद आहे, इतकी मोठी ताकद आहे की अक्षरशः बाहेरची कितीही मोठी बाधा असू द्या, कितीही म्हणजे अक्षरशः त्या ताई मृत्यूच्या दारात होत्या, त्या दारातून आपल्या नाथांनी म्हणजेच नवनाथांनी त्यांना वाचवलेलं आहे. म्हणजे नवनाथ ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे की तुमचा मृत्यू टाळण्याची सुद्धा ताकद नवनाथ ग्रंथामध्ये आहे. हे या अनुभवातून खरंच शिकायला मिळतं. या ताईंचा अनुभव हा खरंच सत्य आहे. त्या ताई म्हणतात, तेव्हापासून मी नाथांची इतकी मनापासून सेवा करते की जेव्हा जेव्हा मला असं वाटतं की मला माझ्यासोबत काहीतरी वाईट घडतंय किंवा मला भीती वाटते किंवा असं अशुभ काहीतरी होणार आहे असं जेव्हा वाटतं तेव्हा तेव्हा मी नवनाथांची सेवा करते. आणि हे जर मला कदाचित अगोदर म्हणजे खूप खूप वर्षापूर्वी समजलं असतं तर मी कधीच नवनाथ पारायण करून आज सुखासुखी झाली असते. पण जेव्हा मी नवनाथ पारायण केलं तेव्हा माझ्यामध्ये खूप म्हणजे खूप छान असे बदल झाले आणि तेच मी आज तुमच्यासोबत शेअर केले आहेत. आणि ही सत्य घटना आहे जी माझ्यासोबत झाली आहे आणि हा अनुभव तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा हीच माझी इच्छा आहे असं त्या ताई सांगतात. कारण ह्या अनुभवातून जो कोणी बाधित व्यक्ती आहे, ज्याला कोणाला बाहेरची बाधा झालेली आहे, त्याने खरंच नवनाथ पारायण मनापासून केलं तर त्याच्या अडचणी 100% दूर होतात. हा माझा सत्य अनुभव आहे. तर बघा, ह्या नगरच्या ताईंच्या अनुभवावरून आपल्याला एकच शिकायला मिळतं की नवनाथ ग्रंथाच्या पारायणाची म्हणा किंवा navnathgranth किती पवित्र ग्रंथ आहे आणि नवनाथ ग्रंथात किती ताकद आहे हे आपल्याला दिसून येतं. अक्षरशः मृत्यू टळण्याची ताकद ही नवनाथ ग्रंथामध्ये आहे, आपल्या नाथांमध्ये आहे, नवनाथांमध्ये आहे. तर तुम्हालाही जर असं काही बाहेरचं वाटत असेल किंवा तुम्हाला त्रास होत असेल अमावस्या पौर्णिमेला, तर तुम्हीही नवनाथ ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. आणि तुमचेही असेच काही चमत्कारिक अनुभव किंवा चित्तथरारक अनुभव जर असतील तर आपण दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.